हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 14 जुलै वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्ट चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला गजानन संकष्ट चतुर्थी या नावानं ओळखलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या दिवशी गणपतीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी काही उपाय केल्यामुळे भगवान श्री गणेश हे प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये धन सुख हे येत असते. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या सोमवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण मसुरे डाळीचा हा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे सर्व कामात यश मिळेल, घरात पैसा येत जाईल, कर्ज फिटत जाईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा हे देखील बाप्पा पूर्ण करतील. तर असा हा मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला उद्या कसा करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा मसूर डाळीचा हा एक उपाय करायचा आहे. संकष्टी म्हणजेच संकट दूर करणारी अशी ही तिथी. या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. त्यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय केले तर आपल्या जीवनातील अनेक अडचणी, संकट, विघ्न या दूर होत असतात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे आणि ते काम पूर्ण होण्यासाठी तुम्ही अगदी 100% प्रयत्न करताय, पण तुमचं काम पूर्ण होण्यासाठी अचानकपणे काहीतरी अडचणी निर्माण होत असतील किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे आणि तो चांगला चालत नाही, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे.
फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. बाप्पांना अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून घरातलं वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही सर्वप्रथम पूजा करून बाप्पांना प्रसन्न करून घेतलं आणि त्यानंतर जर तुम्ही उपाय केले तर बाप्पा नक्कीच त्या उपायाला आपल्याला शीघ्र फळ हे देत असतात. आता हा उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक कामामध्ये यश मिळवण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वहीचा पांढरा कागद घ्यायचा आहे. त्या कागदावर तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला लिहायची आहे. जसं की पहा, तुमचं एखादं काम पूर्ण होत नाही किंवा तुम्हाला त्या कामामध्ये अडचणी येत आहेत किंवा तुमची एखादी इच्छा आहे आणि प्रयत्न करून सुद्धा तुमची इच्छा पूर्ण होत नाही, तर अशी इच्छा तुम्हाला त्या पानावरती लाल पेनाने लिहायची आहे. त्यानंतर एक मूठभर मसूर डाळ तुम्हाला त्या कागदावरती ठेवायची आहे आणि त्याची पुडी तयार करायची आहे. त्यानंतर तुम्हाला ती मसूर डाळ घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्हाला बाप्पांच्या चरणी ही मसूर डाळ जी आहे तर ती अर्पण करून यायची आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला श्री गणेशाकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जी काही संकट आहेत, वादळ आहेत तर ती दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर पहा, ही जी चतुर्थी आलेली आहे तर ती आषाढ महिन्यातील सोमवारी आलेली आहे आणि सोमवार जो दिवस आहे तर तो महादेवांना समर्पित असतो आणि गणपती बाप्पा हे महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत. त्यामुळे या दिवशी अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो तयार झालेला आहे आणि या आयुष्यमान योगामध्ये तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांना दुर्वांच्या सोबतच एक बेलपत्र सुद्धा अर्पण करायचं आहे. या दिवशी जर तुम्ही गणपती बाप्पांना बेलपत्र अर्पण केलं तर तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये येणारे अडथळे आणि तुमची महत्त्वाची जी काही कामं आहेत तर ती मार्गी लागतील. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जी काही संकट, दुःख, अडचणी आहेत तर त्या सुद्धा दूर होतील. तर तुम्हाला एक बेलपत्र हे आवर्जून अर्पण करायचं आहे. आता हे बेलपत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये बाप्पांच्या समोर अर्पण केलं तरी सुद्धा चालेल किंवा मंदिरामध्ये सुद्धा जाऊन अर्पण केलं तरीही चालेल. फक्त हे बेलपत्र अर्पण करताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे बेलपत्र घेताना चांगलं घ्या, कुठंही फाटलेलं किंवा खराब झालेलं घेऊ नका. 3 बेलपत्र म्हणजे 3 पत्री असणारे, 3 पानं असणारं हे बेलपत्र तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे अर्पण करताना त्याचं देठ जे आहे तर ते तुम्हाला काढून टाकायचं आहे. पान हे स्वच्छ धुवून मगच तुम्हाला ते बाप्पांना अर्पण करायचं आहे. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. नक्की करा हा उपाय, त्याचे तुम्हाला शुभ फळ जे आहे तर ते नक्कीच प्राप्त होईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल सतत वादविवाद क्लेश होत असेल आणि दोघांचं अजिबात पटत नसेल तर या दिवशी तुम्हाला एक मसूर डाळीचा उपाय मी सांगत आहे, तर तो नक्की करून पहा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक केळीचं पान घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे खाऊचं पान, ज्याला नागवेलीचं पान सुद्धा म्हटलं जातं, तर ते पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या पानावर कुंकुवाने एक छोटासा त्रिकोण काढायचा आहे आणि हे पान गणपती बाप्पांच्या समोर ठेवून त्रिकोणामध्ये जितकी डाळ मसूर डाळ बसेल तेवढी मसूर डाळ आपल्याला भरायची आहे आणि त्या डाळीवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून त्याची पूजा करायची आहे. विधिवत बाप्पांची पूजा करायची आहे. बाप्पांच्या समोर बसून 3 वेळेला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळेला जप करायचा आहे आणि कापूर लावून गणपती बाप्पांची तुम्हाला आरती करायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून श्री गणेशाकडे तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या नात्यांमध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर ही मसूर डाळ तिथेच तुम्हाला ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ही मसूर डाळ जी आहे तर ती तुम्हाला पक्ष्यांना तुम्ही खाऊ घालू शकता किंवा गाईला खायला दिलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा मसूर डाळीचा एक उपाय जो आहे तर तो सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्व आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जे काही दान करणं शक्य होईल ते दान तुम्ही आवर्जून करा. पाणीदान, अन्नदान, वस्त्रदान किंवा इतर कुठल्याही प्रकारचं दान जे तुम्हाला करणं शक्य झालं तर ते आवर्जून करा. दानाचं फळ जे असतं तर ते खूप मोठं असतं. जेव्हा आपल्यावर काही वाईट संकट अडचणी येत असतात तर तेव्हाच त्या दानाचं पुण्यफळ जे आहे तर ते आपल्या कामी येत असतं आणि म्हणूनच या दिवशी दान जे आहे तर ते आवर्जून करावं. तर हे काही प्रभावी आणि असे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या सोमवारी चतुर्थीला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.